नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चेमध्ये आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत. सत्य चर्चा या चॅनलचा विशेष एपिसोड, सावधान खबरदार, गुन्हेगारीच्या दुनियेमध्ये आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत. मुलीचे फोटो व्हायरल करत तिला धमकी देऊन एक्कावन्न तोळे सोने पळविले. कोल्हापुरातील ही घटना आहे, त्यामुळे सावधान खबरदार. कोल्हापुरातील ही घटना असून सोशल मीडियावर सोशल मीडियाच्या नादाला लागून एका अल्पवयीन मुलीने आपले घरातील एक्कावन्न तोळे सोने संशयित आरोपीला दिले आहे. सोशल मीडियामुळे ओळख झाली आणि या ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले आणि या प्रेमानेच घात केला. प्रेम कसं घात करतं हे आपणास आता पाहावयास मिळत आहे. सोशल मीडियावरील इंस्टाग्रामवर या अल्पवयीन मुलीने बडीदास नावाचा एक मुलगा आहे, त्याचं पूर्ण नाव माहिती नाही. बडीदास आणि या अल्पवयीन मुलीचे सोशल मीडियावर ओळख झाली, इंस्टाग्रामच्या माध्यमातून ओळख झाली आणि या ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले आणि या प्रेमातून एक्कावन्न तोळ्याला फटका बसला. त्यामुळे सावधान खबरदार. बनिदास असं नाव आहे त्या तरुणाचं. ताराबाई पार्कमधील अल्पवयीन असणारे मुलीचं या सोशल मीडियावर बनिदास संग ओळख झाली आणि बघता बघता प्रेमात रूपांतर झालं. एकोणावीस एप्रिल ते पंचवीस मेच्या दरम्यान हा प्रकार घडला आहे. या संदर्भात त्या बनिदासने या अल्पवयीन मुलीसंग ओळख केली आणि प्रेमात रूपांतर केल्यानंतर तिच्याकडे पैशाची मागणी करू लागला. मला पैशाची गरज आहे, मला आर्थिक अडचणी आहे, म्हणून दागिने आणि पैसा मागू लागला. यानुसार त्या मुलीने तिला पैसाही दिला आणि सोनंही दिले. त्यानंतर त्यांनी एकमेकांसंग फोटो काढले. प्रथम भेट त्यांची सासने ग्राउंड आणि रेसिडेन्सी क्लब येथे भेट घेतली आणि काही पैसे त्याला दिले आणि त्यांनी काही फोटो तिच्याबरोबर काढले आणि फोटो आणि व्हिडिओ एडिटिंग करून तिला धमकी देऊ लागला आणि वारंवार सोने आणि पैशाची मागणी करू लागला. सुमारे एक्कावन्न तोळे सोने त्या तरुणाला दिले. थोडे थोडे करून असे एक्कावन्न सोळे दिल्यानंतर त्याचा त्या पोरीने आपल्या घरी आणि नातेवाईकांना सांगितले. त्यानंतर घडलेला प्रकार पोलीस स्टेशनला तिच्या घरच्यांनी, नातेवाईकांनी सांगून गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे सावधान, खबरदार. मुलीचे फोटो व्हायरल करत धमकी देत एकावन्न तोळे पळविले. त्यामुळे आपल्या मुला मुलींना मोबाईल पाहत असताना सतर्क राहणे गरजेचे आहे. अशा घटना यामुळे वारंवार घडत आहे. पालकांनी सुद्धा याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. सावधान, खबरदार.